नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल, नवरात्राचा आनंद घेत असाल, नवरात्रामधल्या या सर्व ऊर्जा स्वतःमध्ये आकर्षित करून घेत असाल. तर जेवढी चांगली कामं करता येतील, जेवढं काही तुम्हाला हवं आहे, ज्या ऊर्जा तुमच्यामध्ये कमी आहेत या सगळ्या माता दुर्गाकडनं ऊर्जा घेण्याचे हे दिवस आहेत. तर आज आम्ही यावर्षी तुम्हाला सांगितलं की मी गोष्ट वगैरे सांगत बसणार नाही किंवा काही सांगत बसणार नाही, काही ना काहीतरी उपाय तुम्हाला ह्याच्यावरती सांगत राहील किंवा रेमेडीज सांगत राहील वेगळ्या वेगळ्या. तर नवरात्राचा आज आहे दुसरा दिवस, रंग आहे हिरवा, वार आहे शुक्रवार. तर काय करायचं आहे आज आपल्याला नक्की हे बघा. पण त्याच्या आधी काल मी लाईव्ह म्हणजे माझे क्लासेस चालू होते त्यामुळे मी तोच लाईव्ह परत टाकू शकत नव्हते. ज्यांनी कुणी जर बघितला नसेल तर ह्याला आपल्या व्हॉट्सअपला लिंक दिलेली आहे, तर तो जाऊन बघा आणि आजच्या दिवस तुम्ही बुकिंग करू शकता. दुपारच्या 5च्या नंतर तो व्हिडिओ <coughs> ब्लॉक होईल, परत तुम्हाला दिसणार नाही. तोपर्यंत तुम्ही काय त्या क्रिस्टल जर तुम्हाला हवे असेल तर त्यातली खरेदी करू शकता. दुसरी गोष्ट, पोटल्या 700च्या पोटलीचं बुकिंग चालू झालेलं आहे. त्यात काय आहे हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते, त्याला दाखवणार आहे. पण ज्या मोठ्या पोटल्या आपल्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत, लवकरच डिस्पॅच होतील इथून. पंचमीचं त्याला कुंकुमार्जन झालं की सगळ्यांच्या पोटल्या डिस्पॅच होणार आहेत. अजून जर कुणाला 2500 अजून जर कुणाला मोठ्या पोटलीमधली पोटली हवी असेल तर लवकरात लवकर बुकिंग करा, नाही तर परत नाही मिळणार. कारण तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर थोड्याशा पोटल्या अजून तयार केलेल्या आहेत. 700च्या पोटल्या भरपूर आहेत, त्याचंही बुकिंग चालू करा. त्याचप्रमाणे दिवाळी धमाका घर सजावट आयटममध्ये सुद्धा लवकरच ऑफर अजून त्याच्यावर पण छान छान लागतील, तर तेही खरेदी करा. आज दुपारी मी लाईव्ह येणार आहे, त्यामुळं काय घेऊन येईन हे मलाही माहीत नाही आहे, पण काही ना काही मस्तपैकी तुमच्यासाठी घेऊन येईल लाईव्हला, तर त्याचाही आनंद तुम्ही घ्यायचा आहे. बरोबर 3 वाजता मी सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह येईल. चला आजचा बघूया आता रेमेडी. रेमेडी काय बघायची आहे? पतीपत्नींमध्ये प्रेम टिकत नाही आहे, परिवारामध्ये प्रेम टिकत नाही आहे, सगळ्यांची घरात भांडणं होत आहेत, काय होतंय घरामध्ये सुख समाधान शांती नाही आहे, ह्याच्यासाठी आजच्या दिवशी आपण काय उपाय करू शकतो किंवा नवरात्रभर आपण ह्याचा काय उपाय करू शकतो हे आपण बघणार आहोत. तिथं पती पत्नीची भांडणं असो, आई वडिलांची असो, कुणाची असो, कुणीही हा उपाय करू शकतं. उपाय काय करायचा हे लक्षात घ्या. आपल्या घरातल्या घटापाशी किंवा दुर्गा मातेपाशी जे काही तुमच्याकडं असेल ते घरातल्या कुलदेवीपाशी ठेवलं तरीही चालणार आहे. एक गुलाबाचं फूल आणि त्याच्यावरती 2 लवंगाचा जोडा हे आपल्याला ठेवायचं आहे.
माता दुर्गेच्या समोर, आपल्या घटाच्या समोर, आपल्या कुलदेवीतेच्या समोर, कुठेही देव्हाऱ्यात ठेवलं कुठल्याही देवीच्या समोर तरीही चालेल. तर एक गुलाबाचं फूल आणि त्याच्यावर 2 लवंगा हे आपण ठेवायचं आहे. तिथं ठेवून त्याच्यावर आपण श्रीसूक्त म्हणा, लक्ष्मीचा जप आहे, दुर्गा मातेचा जप करा, जे काही तुम्हाला शक्य असेल ते सगळं तुम्ही त्याच्यावरती करा. त्यानंतर 2-5 मिनटं तिथं ठेवून झाल्यावर त्यानंतर त्या 2 लवंगा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आणि त्याला अफर्मेशन द्यायचं आहे, ज्याच्याशी तुमचं पटत नाही, तुमच्या घरात सुख समाधान शांती नाही, तुमच्या पतीपत्नीमध्ये प्रेम नाही, जे काही तुम्हाला प्रेम या गोष्टीसाठी घरात एकी राहण्यासाठी सगळ्यांची नावं घेऊन तुम्ही या अफर्मेशन देऊ शकता की हे माता दुर्गा, जसं तुझ्या अंगामध्ये शक्ती आहे, ताकद आहे, तशीच मला पण दे आणि असाच परिवार पण माझा एकत्रित राहण्याची ताकद मला दे, की जे कुणी असेल त्यांची नावं घ्या की माझे पती माझ्याशी नीट वागू दे, माझी मुलं, माझं काय असेल ते जे तुमचं असेल त्या सगळं छान झालं आहे, यासाठी अफर्मेशन त्याला द्या आणि त्या 2 लवंगा परत गुलाबाच्या फुलावर ठेवा. आता त्या 2 लवंगा तुम्ही रोज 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 करून पण नवरात्रातल्या लवंगा साठवून ठेवू शकता, फुलं साठवून ठेवू शकता. एकाच दिवशी कोणत्याही नवरात्रातल्या एकाच दिवशी फक्त सुद्धा ही रेमेडी करू शकता. रेमेडी अशी आहे 9 दिवस, 11 दिवस, 21 दिवसाची. आता तुम्हाला यातलं काय पसंत असेल ती तुम्ही रेमेडी करा. आता जर तुम्ही जास्त दिवस करणार असाल तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवंगा 2 उचलायच्या आणि डब्यामध्ये ठेवायच्या आणि गुलाबाचं फूलसुद्धा सुकेपर्यंत जपून ठेवायचं आहे. कुठंही ठेवू शकता तुम्ही, ते फूल पण जपून ठेवायचं आहे. लवंगांचं काय करायचं तर लवंग दुसऱ्या दिवशी कुटून चहामध्ये घालून सगळ्यांनी मिळून तो चहा प्यायचा. आपण लवंग खातोच किंवा लवंगाचा स्वादसुद्धा सुंदर येतो चहाला, त्याच्यामुळं लवंग कुटून चहामध्ये सगळ्यांना प्यायला देऊन टाकायची. त्यामुळं आपल्या परिवारामध्ये एकी व्हायला, भांडणं कमी व्हायला मदत होईल. फुलाचं काय करायचं तर फूल तसंच ठेवायचं. ज्यावेळी आपण आता दिवाळीला मनी स्प्रे तयार करू त्यावेळी त्या फुलाच्या पाकळ्यांचा आपल्याला उपयोग करायचा आहे. त्यामुळं फूल फेकून नाही द्यायचं, सुकू दे, काही नुसत्या पाकळ्या राहू दे, पण फूल व्यवस्थित ठिकाणी सुकवा आणि ठेवा. लवंगा मात्र तुम्ही या प्रकारे, आता 2 लवंगा तुम्ही नाही घालू शकत ते सगळ्यांच्या चहामध्ये, तर एखाद दिवशी एक घाला, दुसऱ्या दिवशी किंवा 9 दिवस तुम्ही रेमेडी केली तर त्याचा पूड करून ठेवा आणि थोडी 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 चहा पावडरमध्ये मिसळत जा आणि तो चहा सगळ्यांना पिऊ द्या.
अतिशय छोटी पण अतिशय महत्त्वाची रेमेडी ही आहे की तुम्ही एवढ्या कमी ह्याच्यामध्ये घरामध्ये आपल्या एकी आणू शकता, पती पत्नींमधली भांडणं दूर करू शकता, वडील मुलगा यांच्यातली भांडणं दूर करू शकता, मुलगी आई यांच्यातली भांडणं दूर करू शकता. म्हणजे एकत्रित परिवार आपला सगळा गुन्ह्यागोविंदानं नांदेल हा प्रकारची ही रेमेडी आहे. तर ही तुम्ही करू शकता. नवरात्रापासून सुरुवात करा आणि म्हणजे या दिवसांमध्ये सुरुवात करा आणि पुढं कितीही दिवस तुम्ही करू शकता. तर चला, कशी वाटली रेमेडी हे सगळ्यांनी जरूर सांगा. 3 वाजता लाईव्ह येत आहे मी सारिका लाईफस्टाईलला, काही ना काही घेऊन येईल. पोटल्यांचं लक्षात ठेवा, ज्यांनी बुकिंग केलं आहे, ज्यांचं नाही झालं त्यांचं बुकिंग चालू आहे, कारण पोटल्या आणखीन तयार केलेल्या आहेत, आपल्याला मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळं पुढचंही बुकिंग मी घेत आहे. पण अगदी कमी वेळात सगळं बुकिंग होईल, त्यामुळं प्लीज घाई करा आणि पटकन आपली पोटली बुक करा. मला छोटीशी आशाच्या आपल्या ह्याला मेसेज करा, ताई मला पोटली हवी आहे, मी लगेच तिथं स्टेटस पण टाकत आहे तुम्हाला तिथं. त्यामुळं पटापट बुकिंग करा, म्हणजे आपल्याला चटकन त्याचा फायदा घेता येईल. पाचव्या दिवशी कुंकुमार्चन होणार आहे, मग त्याच्या आधी आज तर दुसरा दिवस आहे, 3 दिवसात तुम्ही जर पोटली बुक केली तर पाचव्या दिवशीची तुम्हाला रेकी तर मिळणारच आहे, पण त्याच्यावर श्रीसुक्ताचा जो अभिषेक होणार आहे तोही तुमचा इथनं होऊन जाईल, म्हणून तुम्ही थोडीशी घाई करा. तर चला, टाटा बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ हे जरूर सांगा.